नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक लोक स्वार्थी असतात, जे आपल्या स्वतःचाच फक्त विचार करत असतात आणि इतरांच्या त्यासाठी वापर करून घेत असतात. ज्या वेळेला ते इतर लोकांना त्यांची गरज असते त्यावेळेला ते मागे सरतात. त्यांना कोणत्याही प्रकारची मदत करण्यास ते तयार होत नाहीत. या स्वार्थी लोकांचे लक्षणे कोणकोणते असतात हे आपल्याला कळणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच आज आपण स्वार्थी मतलबी स्त्रीचे अठरा लक्षणे जाणून घेणार आहोत. नंबर एक, ज्या स्त्रिया रात्री उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठण्याची सवय असते अशा स्त्रिया संसारात किंवा घरात कधीही लक्ष्मी वास करत नाहीत. नंबर दोन, जी स्त्री नवऱ्याचा सतत अपमान करते त्या स्त्रीमुळे त्या नवऱ्याची कधीही प्रगती होत नाही. नंबर तीन, जी स्त्री घरातील म्हणजे सासरमधील वडीलधाऱ्या लोकांचा आदर करत नाही ती स्त्री संसारामध्ये कधीही सुख निर्माण करू शकत नाही. नंबर चार, ज्या स्त्रीला पैसा कमवण्याची सवय असते, तिला जास्त संपत्तीची हवा असते, ती स्त्री मूर्खासारखे वागून संसार योग्य पद्धतीने करत नाही. नंबर पाच, जी स्त्री आपल्या माहेरच्या लोकांचे ऐकून आपल्या सासू सासऱ्यांचा अपमान करते, त्यांच्याशी भांडते. नंबर सहा, जी स्त्री आपल्या नवऱ्याला धोका देऊन परपुरुषांशी संबंध ठेवते ती स्त्री निव्वळ मूर्ख असते. नंबर सात, जी स्त्री पतीचे म्हणणे कधीही ऐकून घेत नाही, त्यांच्या प्रत्येक विचाराला विरोध करते, त्याच्याशी वाद घालते, अशी स्त्री संसार सुखी करू शकत नाही. नंबर आठ, जी स्त्री आपल्या सासरच्या घरातून महागड्या वस्तू किंवा पैसे चोरून आपल्या माहेरच्या लोकांना देत असते त्यामुळे घरात लक्ष्मी राहत नाही. नंबर नऊ, जी स्त्री सासरमधील जबाबदाऱ्या पार न पाडता सतत माहेरी जाणे, आईवडिलांकडे जास्त लक्ष देणे हे संसारातील अडथळा होऊ शकते. नंबर दहा, जी स्त्री आपल्या पतीचा अजिबातच आदर करत नाही ती स्त्री फक्त स्वार्थीच असते. नंबर अकरा, जी स्त्री कौटुंबिक वातावरण जुळवून घेऊ शकत नाही. नंबर बारा, जी स्त्री सासरच्या घरामध्ये झालेल्या गोष्टी बाहेर जाऊन सांगते, सासरच्या लोकांच्या निंदा माहेरच्या लोकांसोबत करते, सतत सासरच्या लोकांना नाव ठेवल्यामुळे सासरमध्ये कधीही सुख निर्माण होत नाही. नंबर तेरा, जी स्त्री नवऱ्याच्या सासरचा माणसाचा बाहेरच्या लोकांसमोर सतत अपमान करत असते.
नंबर चौदा, जी स्त्री घरातील कामे सोडून शेजारी पाजारी जाऊन सतत बसते ती स्त्री घरामध्ये प्रगती करू शकत नाही. नंबर पंधरा, ज्या स्त्रीला प्रमाणापेक्षा बाहेर मेकअप करण्याची सवय असते ती स्त्री मेकअपसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये खूप खर्च करते, त्यामुळे नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत नाहीत. नंबर सोळा, जी स्त्री घरात स्वयंपाक बनवायला सतत कंटाळते व सतत बाहेर जेवायला जाणे किंवा बाहेरचे जेवण मागवणे व ते खाणे, मुलांना वाढवणे वाढणे, पतीला वाढणे, त्यामुळे आर्थिक टंचाई निर्माण होते. नंबर सतरा, नवऱ्याची कमाई थोडी असताना घरात मागण्या मोठमोठ्या करते आणि मागितलेल्या गोष्टी नाही दिल्या की त्यावरून भांडण करते. अशी स्त्री स्वार्थी, मतलबी आणि मूर्ख सुद्धा असते. नंबर अठरा, ज्या स्त्रिया फक्त रागीट असतात, तापट असतात, त्यांना फक्त नको त्या गोष्टीवरून भांडण काढणे माहीत असते. अशा स्त्रिया फक्त स्वतःचाच विचार करतात, ना नवऱ्याचा, सासू सासऱ्याच्या, ना सासऱ्यांच्या. त्यामुळेच ही लक्षणे ज्या स्त्रीमध्ये असतील त्या स्त्रिया सासरमध्ये तिला कधीही सुख मिळणार नाही आणि तिचा संसार सुद्धा सुखी होणार नाही. अशा प्रकारे हे काही स्वार्थी आणि मतलबी स्त्रीची लक्षणे आहेत. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.